सम्यक कोकण कला संस्थेचा 29 नोव्हेंबरला रौप्य महोत्सव डॉ बाबासाहेब आंबेडकर भवन, दादर येथे आनंदराज आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन, तर संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री यांची उपस्थिती.
सगळं केलेलं आहे. त्याचा फार उपयोग होतो. पण सध्याचा आता जे शासनाने काय केलेलं आहे, जवळजवळ अडीच वर्ष झाली की त्या फायली तशाच पडल्या होत्या. मी स्वतः ते काम पाहतो. अडीच वर्ष झाली त्या फायली तशाच आहेत आणि त्यांचे जे मानधनासाठी जे फायली टाकलेल्या होत्या त्या अजून तागायत ते पास केलेलं नाही.
कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कलावंतांचा मान्यवरांचा सन्मान.
तर तुम्ही थोडंसं जरा आपण ह्याच्यासाठी सहकार्य केलं तर बरंच होईल आमच्या कलावंतांसाठी. आणि दुसरी गोष्ट, आता कलावंत जे आहेत ते आता जे ऑनलाईन केलेलं आहे त्याच्यामुळे थोड्याशा बऱ्याच काही कलावंतांना फार प्रॉब्लेम्स होतात. काही वेळेला नेटवर्क नाही आणि काही ठिकाणी आहे जे ज्या ठिकाणी आपण हे फॉर्म भरतो ते काही ठिकाणी सगळ्या ठिकाणी ते आता ते सायबर.
ही सम्यक कोकण कला संस्था या BT Kadam यांनी स्थापन केली 2000 साली आणि तिला यावर्षी 2025ला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने हा रौप्य महोत्सव आणि वर्धापन दिन हा साजरा करण्यासाठी आंबेडकर भवन दादर येथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये रौप्य महोत्सवानिमित्त आम्ही स्मरणिका प्रकाशन म्हणजे संपूर्ण सम्यक कोकण कला संस्थेचा 25 वर्षात केलेला कार्यक्रम किंवा राबवलेले कार्यक्रम हे त्यामध्ये यावेत किंवा पुढील पिढीला माहिती पडावे या अनुषंगाने स्मरणिका छापण्यात आलेली आहे आणि तिचं प्रकाशन आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तद्वतच दरवर्षी आम्ही सम्यक कोकण कला संस्थेची दिनदर्शिका छापतो आणि तिचंसुद्धा प्रकाशन आनंदराज आंबेडकरांच्या हस्ते दरवर्षी करत आलो आणि त्या यावर्षीसुद्धा दिनदर्शिकेचं प्रकाशन आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमाला आदरणीय शिरसाट साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम करत असताना या कार्यक्रमाला जवळजवळ 200 लोकांचा मान सन्मान करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये सर्व स्तरातील म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, शिवाय सामाजिक क्षेत्रातील, उद्योग क्षेत्रातील अशा सगळ्यांचा समावेश असून त्या सगळ्यांना शाल, सन्मानचिन्ह आणि फुलगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. धन्यवाद.